तर नमस्कार मंडळी, मी कोकणकर अनिल आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आज तेवीस जून रविवार दिनांक दादर श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह येथे शक्तितुऱ्याचा जंगी सामना जो झाला होता तो तूरेवाले शाहीर सुरेशजी राऊत आणि शक्तीवाले शाहीर सचिनजी कदम यांच्यामध्ये जो महामुकाबला झाला, ते जे प्रश्नाचे प्रश्न उत्तर जो जे झालं त्याचा व्हिडिओ मी ह्या भागात तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, शेअर करा आणि कशा प्रकारे प्रश्नाचे उत्तर राऊत या बुवानी दिलेले आहेत ते तुम्ही ऐका आणि असेच व्हिडिओ बघत राहा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.
विषय आमच्याकडे पद्धत आहे कोकणामध्ये, आमच्याकडे एकच बाब सांगायचा असतो आणि एकच प्रश्न विचारायचा असतो आणि तो प्रश्न आपल्या पदामध्ये जो गद्यामध्ये आहे तो पद्यामध्ये गद्याला द्यायचा असतो. ह्या गद्याला दिलेला आहे मी मागच्या वर्षी गद्याला पद्यामध्ये. आता मी तो विषय मांडलेला आहे माझा, म्हणायचा आहे काय लक्ष असू द्या. बुवांना विचारलंय मी, चार वेद, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण, गीता, भागवत चाळत चाळत मी उपनिषदांच्या गावी जाऊन पोचलो. बुवा तुम्ही चालत चालत या, ल लसणीतला नाही, ल बाळातला आहे. चालत चालत म्हणजे वाचत वाचत, चार वेद सहा शास्त्र अठरा पुराण चालत चालत म्हणजे वाचत वाचत मी उपनिषदांच्या गावी जाऊन पोचलो. उपनिषदांच्या गावी पोचल्यावर त्या ठिकाणी मी एक फुल पाहिलं, त्या फुलाला तीन पाकळ्या, त्या तीन पाकळ्यांची नाव काय असं शाहिरांना विचारलं. यांनाच नव्हे, कोकणातल्या मट्टभर अगदी पाचशे एक्के जे आहेत ना त्यांना सगळ्यांना विचारलेलं आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, प्रयत्न करा. म्हणायचं आहे काय खाली चार.
आता हे प्रश्न सचिन बुवांचा. बुवा तुमच्या प्रश्नाला हात घालतोय. बुवांचा प्रश्न होता, चार वेद सहा शास्त्र अठरा पुराणे गीता भागवत वाचत वाचत मी उपनिषदांच्या गावी पोहोचलो. गावी पोहोचल्यावर तिथे एक फूल पाहिलं, त्याला तीन पाकळ्या होत्या. त्या तीन पाकळ्यांची नावे काय? उत्तर ग्रंथ आधाराने हवंय. बुवा उत्तर देतोय, लक्ष असावं. सचिन बुवा, ओम तत् आणि सत, ओम तत् आणि सत ही तीन पाकळ्यांची नावे आहेत. आता ग्रंथांची ओवी आहे. एवं ओम तत् सत दाकारू ब्रह्म नाम हे त्रिप्रकारू.
एवं ओम तत् सत दाकारू ब्रह्म नाम आहे त्रिप्रकारू, हे फूल तुरंबी सुंदरू उपनिषद ते, अशी बुवा त्या ग्रंथाची ओवी आहे. आणि या ओवीचा अर्थ असा आहे, ओम तत् सत अशा प्रकारे ब्रह्माचे नाव त्रिविध आहे व या ती ह्या सुंदर फुलाचा वास उपनिषद घेतात. अर्थात उपनिषा उपनिषदामध्ये याचा अभ्यास चांगलाच केलेला आहे. म्हणजे ब्रह्म हे बुवा फूल आहे आणि ओम तत् आणि सत ह्या त्याच्या तीन पाकळ्या आहेत. बुवा ग्रंथाचा अध्याय सतरावा ओवी तीनशे त्रेचाळीस. बुवा ग्रंथ पुरावा माझ्या इथे उपलब्ध आहे. आता पटलं नसेल तर म्हणाल पटलं नाही, कारण कारण हे खोटे बोलणारे भरपूर आहेत. ह्यानी कधी कुठल्याही तुरेवाल्याचं आजपर्यंत उत्तर दिलं नाही. बुवा प्रयत्न करा, नक्की द्या. पटला उत्तर दिलात आम्ही मोठ्या मनाने मान्य करू. आमचं घराणं मान्य करणार आहे. बाबू रंगेले घराण्यातील वासू आणि घराणं हे नावाजलेलं घराणं आहे. बुवा प्रश्न पदाकडे वळतो. स्तवनगण आणि गवळण झालेलं आहे. बुवा तुमच्या विषयाकडे वळतोय, लक्ष असावं. तत्पूर्वी गेल्या वर्षी माझी बुवांची दिव्यामध्ये बारी झाली होती. बुवांना मी त्यावेळी लेखी स्वरूपात माझा प्रश्न दिला होता. तरी बुवा माझा तोच सवाल आहे. तर या रसिक प्रेक्षकांना तो सवाल मी माझा वाचून दाखवत आहे. प्रश्न असा आहे, एका राजाने कुबेर जिंकून देवगुरूंना हरविले, शुक्र असुराचार्य तुच्छ केले, अशा राजाचं नाव काय, राहण्याचे ठिकाण काय, या सर्वांवर राजाने कशा तऱ्हेने मात केली, या राजाला अनुग्रह उपदेश कोणी आणि कोणता केला? बुवा टीप दिलेली आहे. ग्रंथाचं पान नंबर सातशे त्र्याण्णव ते सातशे चौऱ्याण्णव वरील उत्तर पटवा. माझ्या प्रश्नाची प्रत घेऊन जाण्याची कृपा करावी.
आज एक बुवा म्हणतात की तुम्ही खोटंच बोलता, खोटंच बोलता. मी अनेक वेळा मित्रांनो सांगितलेलं आहे, शाहिरांचा तुषार पंधेरेंचा आणि आमचे बरेचसे कार्यक्रम झाले. मी त्यांचे एक दोन विषय निश्चितपणे त्यांच्या विषयाला हात घातलेला आहे आणि परिपूर्ण केलेला आहे. बुवानी सुद्धा ते मान्य केलेलं आहे. निश्चितपणे आमच्याकडूनच त्या विषयाचं विश्लेषण झालेलं आहे. शाहीर अनंत मांडवकरांचा विषय, शाहीर पप्या जोशी, बबलू जोशी आणि रमाकांत हुमने पस्तीस वर्ष गाजलेला विषय, नर नारींना भोगणारी, युगायुगापासून नर नारींना भोगणारी नार पस्तीस वर्षानंतर सचिन बुवाने फोडला. आजही मित्रांनो मी अनेक वेळा सांगितलं होतं, मी रंगमंचावर खोटा बोलणारा शाहीर नाही, त्यामुळे अजूनपर्यंत टिकलेला आहे. आणि मी आजही अगदी मोठ्या मनाने कबूल करतो, शाहिरांनी दिलेल्या प्रश्नाचं उत्तर माझं बरोबर आहे.
बरोबर उत्तर आहे. परंतु परंतु शाहिरांनी एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवावी, हे श्रेय बुवा तुमचं नाही, निश्चितपणे याच्या मागचा कलाकार वेगळा आहे, मला माहिती आहे.
हा आला मध्ये.
याच्या मागचा कलाकार वेगळा आहे, निश्चितपणे मला त्याची खात्री आहे. आणि म्हणून हे श्रेय तुमचं नाही, हा अभ्यास तुमचा नाही, तुमची बुद्धिमत्ता मला कळालेली आहे. मी मागाशीच सांगितलेलं आहे, कारण जो खरोखर शाहीर आहे तो असे वक्तव्य करीत नाही, समोरच्या शाहिराला मानाने सन्मानानेच वागवतो. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्याला कधीच्या कधी माईक भेटतो, हा या आता तुम्ही आणखी वेळ काढू नका.
खरोखरच कोकणातली कला ही आध्यात्मिक ज्ञानावर अवलंबून असते, शास्त्रोक्त अवलंबून आहे. सचिन बुवा, खरं बोलण्याची सुद्धा ताकद लागते. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण उत्तर मान्य केलं आणि खरोखरच शाहीर सुरेश राऊत यांचे वडील एक वाचक आहेत आणि त्यांनी ग्रंथ पुराव्यासकट तुमचं उत्तर दिले, ते तुम्ही मान्य करून घेतल्याबद्दल आम्ही वासुवाणी घराण्यातील सर्व शाहीर आपला सत्कार या ठिकाणी करत आहोत, कारण वेळ फार कमी आहे. आणि हे श्रेय त्यांच्या वडिलांचं आहे, हेही क्लिअर करतो. धन्यवाद.
म्हटल्याप्रमाणे शाहिरांनी सुद्धा निश्चितपणे सांगितलं, मी म्हटलं ही बुवांचा एवढा अभ्यास नाही, निश्चितपणे श्रेय हे त्यांचे वडील अतिशय चांगले ग्रंथाचे वाचक आहेत आणि त्यांच्या माध्यमातून. आणि मित्रांनो, जी गोष्ट खरी आहे ती बोलण्यामध्ये किंवा मान्य करण्यामध्ये कोणताच कमीपणा नाही.